बरोबर <S -cado> <sociedad> सर <-cado> <-ını> <Leonard> दो राया। दो राया। दो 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 दो। आज रोजी संध्याकाळी चार वाजेचे सुमारास हिंदी देता अभी पूरा देता अभि पूरा देता आज रोजी चार वाजेचे सुमारास पुणे पोलीस कंट्रोल रूमला कॉल आला की माझी मंत्री महोदय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा ऋषिराज सावंत हे कोणी अज्ञात व्यक्ती यांना घेऊन गेलेले आहे यानंतर लगेच सर्व यंत्रणा जे आहे से ऍक्टिव्हेट झाली आणि त्यानंतर सर्व माहिती घेतल्यानंतर हे फ्लाईट घेतला होता एक चार्टर्ड फ्लाईट होती आणि ते फ्लाईट बँकॉकसाठी बुक करण्यात आली होती या फ्लाईटचे नंतर ट्रॅकिंग आणि बाकीचे गोष्टी करून या फ्लाईट जे आहे आता पुणेमध्ये लँड झालेला आहे आणि सर्व जे तीन लोक होते जे पॅसेंजर तीनही आपल्याकडे आहे तिन्ही सुखरूप आहे आणि या कोणत्या कारणासाठी हे लोक चालले होते याबद्दलची जे आहे ते विचारपूस आता करण्यात येत आहे विचारपूस केल्यानंतर आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे की काय पर्पज होता कशासाठी चालले होते घरी का सांगितलं नाही हे सर्व जे प्रश्न आहे ते सर्व आता विचारपूस केल्यानंतर मिळणार आहे आता जे सावंत साहेबांचे कुटुंबियांचे जे हे होत की मुलगा कुठे आहे कसं गेले ते आता मुलगा सुखरूप आलेला आहे त्यांच्यासोबत जे त्यांचे दोन मित्र होते तेही परत आलेले आहे आता फक्त जे पुढची आपल्याला माहिती त्यांच्याकडून पाहिजे की काय कारणास्तव ते बाहेर चाललेले होते तर ते आता पुढच्या विचारपूस मध्ये येणार आहे आता आपला काही प्रश्न असतील तर विचार कुठे पुणे मध्ये आलेलं आहे जे आहे आता सुखरूप आहे एअरपोर्ट आहे आणि आता ते जे आहे त्यांचे विचारपूस आणि बाकीची जे गोष्टी आहे ते चालू आहे पुणे मध्ये लँड झालंय फ्लाईट उतरले नाही विमान केलं होतं ते कुठून परत आला आणि आता कुठेही नाही कुठेही नाही उत्तर इथे पुण्यावरून बँकॉकला चालले होते मधून त्यांना जे आहे बाकी सर्व यंत्रणाचे कॉर्डिनेट होऊन ते परत जे आहे पुणे एअरपोर्ट वर लँड झालेले आहे सर्व लोक सुखरूप आहे सर्वांशी बोलणी झालेली आहे सर्व ओके आहे फक्त काय कारण होतं नेमके जाण्याचे ते नंतर थोडासा विचारपूस केल्यानंतर आपल्याला गुन्हा दाखल केलेला तर ते बोर करना करना। हो जे बरोबर लोक होते त्यांना आरोपी म्हणून ट्रीट करणार त्यांची चौकशी करणार काय तेच आता काय क्लिअर होतो हे सर्व गोष्टीवर पुढच्या जे आहे तपास निर्भर करतील सांगतो ना आता विचारपूस केल्यानंतर कडक आता जस्ट लँड झालेले आहे तीन लोक आहेत त्यांच्यासोबत दोन लोक आहेत म्हणजे ऋषीराज सोबत दोन लोक अजून आहे घरगुती वाद होता किंवा नाही काहीच नाही मी तुम्हाला काही माध्यम असं दोघांमध्ये काही वाद झाले होते आणि त्या वादा मुलगा आज तीस बत्तीस वर्षाचा मुलगा झालेला आहे त्याच्यामध्ये कधीही आमच्यात वाद नाही आम्ही सगळे सांप्रदायिक पंधातले आहोत रात्री व्यवस्थित गप्पा मारल्या सकाळी ही त्यांना पाठ साडेतीन ते वाजता अभिषेक केला रुद्राभिषेक आज प्रदोष आहे आणि माझा पूजा चालू व्हायच्या अगोदर तो आला पटकन नेहमी सारखं कॅम्पसला निघून गेला वाद नाही किंवा काहीच नाही आहे म्हणून मी सांगेल तुम्हाला मगाशी सांगली की त्याचे मित्र बरोबर आहेत किडनॅपिंग असं मला म्हणता येणार नाही ना, मित्र बरोबर आहेत पण mm -hmm. नमकं न सांगता विदाऊट एनी कम्युनिकेशन अचानक गेला कसा ह्याच्यासाठी आम्ही वरी होतो मगाशी तेच बोललो तुम्हाला मी आताही तेच सांगतोय आता त्याच्याशी सांग भेटल्यानंतर चर्चा केल्यानंतर नेमकं व्हॉट इज द फॅक्ट किंवा अचानक म्हणजे काय तुमची टूर ठरली किंवा न सांगता टूर ठरली कारण आठ दहा दिवसापूर्वीच तो दुबईला जाऊन आला होता त्यामुळे सडन ऑफ परत लगेच कसं मग पप्पा रागवतील का किंवा काय असं काय आहे का ते एकदा चर्चा केल्यानंतरच मला कळेल नाही तो, तो ड्रायव्हर आला माघारी दुसरी गाडी घेऊन गेला त्या ड्रायव्हर कडनं कळलं कर म्हणून मी आलो माझ्या थोरल्या मुलाला तो ड्रायव्हरनं सांगितलं की मी यांना घेऊन एअरपोर्टला चाललोय तो मला सांगितलं आम्ही दोघं एकाच ठिकाणी होतो कॉर्पोरेट कात्रजच्या ऑफिसला मी बसलो होतो असं काही अजिबात नाही ठीक आहे ना आता जे काही वरी एक बाप म्हणून जे काही एक कॉशियस होणं गरजेचं आहे ते झालं असं मिनिट पहिला जे इन्फॉर्मेशन होता ते तसंच प्रकारचे होता की कोणी अज्ञात लोक त्यांना घेऊन गेले नाही

तसाच प्रकारचे तक्रार होती ला ला काई की कोणी त्यांना घेऊन गेलेले आहे पुढे आपल्याला माहिती मिळाली की ते एअरपोर्ट वरून काही फ्लाईट मध्ये निघून गेलेले आहे त्यामुळे हे सिरियसनेस पाहून की कुठे चाललंय काय चाललंय तातडीने नोंदवले गेले गे गुन्हा कारण गुन्हा नोंदवले शिवाय जे आहे पुढच्या प्रोसेस होत नाही त्यामुळे गुन्हा ना नोंदवण्यात आलेला आहे आता पुढे जे आहे तपासामध्ये जशा प्रकारचे निष्पन्न होतील तसा गुन्हाची निर्गती होणार आहे मगाशी माझा इंटरव्ह्यू बघा मी हेच म्हटलं त्याचे दोन मित्र आणि तो गेलेला आहे न सांगता गेलेला आहे मला ना त्यांच्या मिसेसला ना आईला ना भावाला विदाऊट एनी असं होत नाही डेली आम्ही दिवसातन दहा ते पंधरा वेळा बोलतो बोलणं झालं नाही आणि अचानक त्याच्या ड्रायव्हरला माझ्या मुलाला फोन आला की मी त्यांना एअरपोर्टला सोडलो म्हणून तू माझ्याकडे आला केबिनला तिथंच कात्रजला पपा ले ले। हो हो की असा असं पप्पा तो एअरपोर्टला गेला तुम्हाला सांगितलं मला माहित नाही म्हणून आम्ही दोघे उठून परत कॅम्पसला गेलो हे झालेलं तुम्हाला मगाशीच बोलले सांगितलं एवढ्या आरामात जाऊन त्याला सोडून आलं तर मग किडनॅपचा गुन्हा कसं काय दाखल झाला कुठला तुम्ही म्हणताय ना ड्रायव्हर त्याच्याबरोबर मलाशी तुम्हाला बोललो की पोलीस स्टेशनला कंट्रोल रूमला आलं की दोघांनी त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत पोलीस स्टेशनला कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून या मुलगा घेऊन गेलेले आहे त्यानंतर जे आहे बाकीचे गोष्टी सुरू झाल्या आणि चुकी एअरपोर्ट वरून ते गेले होते बरोबर आहे त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते त्याशिवाय बाकीची ऍक्टिव्हिटी होत नाही कोणाला जर आपण इनिशियल स्टेज थांबवण्यासाठी सांगितलं बाकी गोष्टी सांगितल्या तर एफ आय आर कुठल्याही गोष्टी हालत नाही त्यामुळे गरजेचे होते आणि नेमके मुलगा कुठे चालला होता काय कारणास्तव चालला होता हे सर्व जे आहे आपल्याला नंतर तपास मध्ये जे आहे से निष्पन मुला असं एक आरोप होतो हे आरोपचे आताच्या चे वेळी काही अर्थ नाही आहे कारण आता एफ आय आर होऊन आता ज्या बाकी गोष्टी होत नाही त्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही आता चांगली गोष्ट आहे मुले लोक सर परत आलेले आहे त्यांच्या सोबत जे आहे से म्हणजे सुखरूप आहे त्यांचे घरचे लोकांना थोडा रिलीफ मिळालेला आहे की म्हणजे आमचे मुलगा जे आहे सो परत आलेले आहे बाकी आता तपासणी

आणि बाकी जे आपण म्हणत आहे ते सर्व आता तपासमध्ये आम्हाला चेक करायचे आहे की काय झाले होते नेमके कोणतं कारण होते काय पैसे भरले नाही भरले सर्व तपासमध्ये आता जस्ट आमचे प्रायोरिटी लक्ष होता की ते मुले जर परत आले तर सर्वांसाठी सुखरूप आणून त्यांना जे आहे ते एफ आय आर अज्ञात लोकांवर दाखल झालेली एफ आय आर काही का। नावानिसी दाखल झालेले नाही कशा पद्धतीने सगळी सिरियसनेस घटनाक्रम कसाय सरा घटनाक्रम सांगितलं ना चार वाजता फोन आला नंतर बाकीच्या गोष्टी सुरू झाला नंतर जे आहे ते एफ आय आर वगैरे घे देण्याचे पण प्रोसेस सुरू झाला एफ आय आर घेतल्यानंतर बाकी जे यंत्रणा हे कामाला लागले के लो, चाल लेला है, है ला दौर की लोक कुठे चाललेले नेमके त्यांच्या मागे काय उद्देश आहे हे आपल्याला जाणून घेणे गरजेचे आपण पाहू शकतो की या सगळ्या घटनेनंतर तानाजी सावंत यांनी प्रेस मधन काढता पाय घेतलेला आहे तानाजी सावंत आपल्या गाडीने पुन्हा एकदा घराच्या दिशेने निघालेले आहेत मात्र प्रश्न एकच उद्भवतो की चोवीस तास उलटल्यानंतरच अपहरणाचा गुन्हा दाखल होतो मात्र तरी सुद्धा हा गुन्हा दाखल झालेला नाहीये आणि <coughs> हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एका तासा तासातच त्यामुळे मिसिंग कंप्लीट होती का ते कोणत्या कारणास्तव गेले होते याचा अद्यापही स्पष्ट कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये Sit. Bravo, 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 bravo. <coughs> laude, laude.

एकूणच आपण पाहू शकतो की तानाजी सावंत हे आता पोलीस आयुक्तालय कार्यालयातनं निघालेले आहेत मात्र त्यांचा मुलगा कुठे बेपत्ता झाला होता का घरगुती वादावतनं तो निघून गेला होता कारण काल त्याच्या बँक अकाउंट अडतीस लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन हे करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती पोलीस यंत्रणाला कुठेतरी वेटीस धरले का हा देखील एक मोठा प्रश्न या माध्यमातून निर्माण होतो कारण अपहरणाची जी केस असते ती चोवीस तासानंतर कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये दाखल होत असते आणि या केसमध्ये एका तासातच अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यामुळे याच्या पुढची काय घडामोडी करते हे पाहणं महत्वाचं असणार आहे पुणे मी आदित्य पवार महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन